श्री बालाजी दूध संस्था, मान्य श्री भाऊसाहेब संतोजी थोरात विद्यालय कनोली व हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने CSR योजनेअंतर्गत शुक्रवार दिनांक 20 मार्च रोजी हनुमान मंदिर सभागृह या ठिकाणी मोफत टिफिन बॉक्स, टिफिन बॅग वाटप कार्यक्रम संपन्न झाला. श्री बालाजी सहकारी दूध संस्था यांच्यामार्फत सदर योजनेचा पाठपुरावा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सेल्स मॅनेजर माननीय रवींद्र पवार, सेल्स ऑफिसर सचिन आदी विजय गोसावी आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी श्री बालाजी सहकारी दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, संचालक मंडळ, दूध उत्पादक, श्री भाऊसाहेब संतोजी थोरात विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदीसह कनोली परिसरातील विविध दूध उत्पादक डेअरींचे संचालक तसेच दूध उत्पादक उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक के. एम. वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील सचिन खरात सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे आभार बाबासाहेब रहीन सर यांनी व्यक्त केले. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बालाजी दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व कर्मचारी, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले.
हा कार्यक्रम मी बऱ्याच वेळेला इतर व्हॉट्सअपला कार्यक्रम साहेब मी बघत होतो. मी दोन चार ठिकाणी व्हॉट्सअपला कार्यक्रम बघितला आणि माझ्या मनामध्ये आलं, हिंदुस्थान पशुखाद्य तर आपल्याकडं जास्त विकलं जात आहे. आमच्या जेवढ्या काही संस्था आहेत त्यातल्या त्या बालाजी दूध संस्था, या संस्थेचे सर्व संचालक मंडळ, त्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेवक वर्ग यांच्याशी मी चर्चा केली आणि असे असे कार्यक्रम होतात, मग हा कार्यक्रम आपल्याकडे का होऊ नये त्याची मी चर्चा केली. आमचे अध्यक्ष सीताराम पाटील वरपे यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यातून आपण त्या आमच्या मागणीला आपण सर्व आपण होकार दिला. साहेब, तुमचं मी प्रथम त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ही हिंदुस्थान पशुखाद्य कंपनी ही अत्यंत चांगली अशी नावाजलेली कंपनी आहे. दिवसेंदिवस या कंपनीची भरभराट पुढे पुढे होत आहे आणि ही कंपनी एक सामाजिक प्रकल्प हाती घेत आहे. त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना काहीतरी देऊ करता, कोणती शाळा असो, त्यांनी आतापर्यंत बऱ्याचशा शाळांना त्यांच्या कंपनीमार्फत त्यांनी बऱ्याचशा काही वस्तू, त्यांनी वह्या असतील, इतर काही शालेय साहित्य असेल, ते त्यांनी भेट म्हणून दिलेले आहे. आपल्याकडे ते आज तुम्हाला दिसत आहे, टिफिन बॉक्स आपल्याला भेट देणार आहेत. अत्यंत गरजेचं, आपल्याला जर जेवण नसेल तर आपण काहीच काम करू शकणार नाही. ज्यामध्ये आपण जेवण आपलं आपण त्यामध्ये घेऊन येणार आहात आणि त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला या कंपनीची आठवण होणार आहे की ज्या ज्यावेळेस आपला टिफिन भरला जाईल घरी, त्या त्यावेळेस या प्रत्येक विद्यार्थ्याला आठवण येणार आहे की आम्हाला हिंदुस्तान फीड्स लिमिटेड या कंपनीने आम्हाला हा टिफिन बॉक्स दिलेला आहे आणि साहेब, त्याची आठवण आमच्या विद्यार्थ्यांना झाल्याशिवाय, निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारे या कंपनीचं मी विशेष असं कौतुक करतो की आपण आमच्या पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आपण भेटवस्तू देणार आहात. आपली कंपनी अत्यंत नावाजलेली आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे. दिवशी मी त्या विद्यार्थ्यांना विचारलं, तुम्हाला कोणकोणत्या कंपन्या माहिती आहे म्हटलं, आपण जे घरी पशुखाद्य आणतो ते कोणकोणत्या कंपन्या माहीत आहेत? तर साहेब, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की हिंदुस्थान कंपनीचं नाव हे जास्त विद्यार्थ्याकडनं आलं, म्हणजेच हिंदुस्थान कंपनीचं पशुखाद्य हे चांगल्या प्रकारची त्याची विक्री आमच्या गावामध्ये होत आहे. इथून पुढे तुमची विक्री जास्त प्रमाणात होईल, कारण आमचा विद्यार्थी हा प्रत्येक घराघरातला विद्यार्थी या ठिकाणी आहे आणि तो विद्यार्थी
कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या शाळेत डबे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाची सुरुवात भारतातील नामांकित अशी पशुखाद्याची कंपनी हिंदुस्तान फीड्स लिमिटेड यांनी आपल्याला बहुमोल अशी भेट दिली. त्यांची या आपल्या शाळेच्या वतीने व आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी हिंदुस्तान फीड कंपनीला व बालाजी दूध उत्पादक संस्था कनोली यांचे आभार मानतो. प्रत्येक विद्यार्थ्याची गरज नसते डबा घेण्याची, प्रत्येक विद्यार्थ्याची परिस्थिती नसते डबा घेण्याची, पण या कंपनीने जे आपल्याला संधी उपलब्ध करून दिली, डबा दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. ही कंपनी आज जगात, आज भारतातली नंबर 1 कंपनी आहे पशुखाद्याची, तर ही भारतातली नव्हे तर आशियातली नंबर 1 कंपनी व्हावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आजच्या या कार्यक्रमासाठी कनोली गावातील बालाजी सहकारी दूध उत्पादक संस्था, रेणुका सहकारी दूध उत्पादक संस्था, आमदार बाळासाहेब सहकारी दूध उत्पादक संस्था, श्रमिक दूध संकलन केंद्र, प्रभात दूध संकलन केंद्र, रंजन दूध संकलन केंद्र या सर्व दूध संस्थेच्या दूध उत्पादकांच्या वतीने आज गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कनोली, आमदार बाळासाहेब थोरात प्राथमिक विद्यालय तसेच प्राथमिक शाळा या विद्यार्थ्यांना हिंदुस्तान फीड्स या कंपनीच्या वतीने जे काही मोफत टिफिन बॉक्स आणि टिफिन बॅगचं जे वाटप करण्यात आलं, या कार्यक्रमासाठी सर्व गावातील सर्व संस्थेचे चेअरमन, सचिव साहेब, सभासद साहेब, सदस्य, सर्व दूध उत्पादक, सर्व कर्मचारी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी हिंदुस्तान फीड्सच्या वतीने मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर गेले 30 वर्ष हिंदुस्तान फीड्स ही कंपनी दूध उत्पादकांना उच्च गुणवत्तेचं पशुखाद्य देण्याचं काम करत आहे. व्यवसाय करत असताना सामाजिक बांधिलकी जपणं हे हिंदुस्तान फीड्सने गेल्या 30 वर्षापासून केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने कंपनीच्या CSR योजनेअंतर्गत आज आपण विद्यार्थ्यांना मोफत टिफिन बॉक्स आणि टिफिन बॅगचं वाटप केलेलं आहे आणि सतत उत्पादकांना उच्च गुणवत्तेचं पशुखाद्य देण्याचं काम यापुढेही भविष्यात करत राहणार आहे. त्यामुळे सर्व दूध उत्पादकांना आणि गावातील सर्व संस्थांना मनापासून मी विनंती करतो की आपण हिंदुस्तान फीड्सवर आजवर जो विश्वास ठेवला तो भविष्यात असाच आपण वृद्धिंगत करावा आणि कंपनीच्या प्रगतीमध्ये आपण कायम सहभागी आहात. आपल्यामुळेच कंपनी आहे आणि दूध उत्पादकांच्या जीवावरच कंपनी असल्या कारणाने सदैव दूध उत्पादकांच्या सेवेमध्ये हिंदुस्तान फीड्स आहे. आणि हिंदुस्तान फीड्सचं ती पुढील तीन वाक्य महत्त्वाचे आहे, ज्याच्यावर हिंदुस्तान फीड्स ही कंपनी काम करते, ज्यामध्ये भरपूर दूध, संपन्न शेतकरी आणि सशक्त भारत या तीन वाक्यावर हिंदुस्तान फीड्स ही गेल्या 30 वर्षापासून काम करत आहे आणि यापुढे ती काम करत राहील अशी मी आपणास ग्वाही देतो.
हिंदुस्तान फीड्स कंपनी आणि बालाजी सहकारी दूध उत्पादक संस्था कनोली यांच्या संयुक्त उपक्रमातून मुलांना जे टिफिन आणि टिफिन बॉक्सचे जे वाटप हिंदुस्तान फीड्सच्या कंपनीच्या वतीने करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल मी पवार साहेब यांचे, संस्थेचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन तसेच आमचे मॅनेजर साहेब भाऊसाहेब वरपे यांच्या वतीने आभार मानत आहे. आणि या उपक्रमात गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, दूध उत्पादक आणि सर्व सभासद उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानत आहे. आणि हा जो हिंदुस्तान फीड्सने जो उपक्रम राबवला आहे, हा पहिल्यांदाच आपल्या बालाजी सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या माध्यमातून हे आपल्या हायस्कूलचे मुलांना प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिकची मुलं, प्राथमिक भाऊसाहेब संतोजी थोरात प्राथमिक विद्यालय असे सर्व मुलांना जे 502 डब्यांचं वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे सर्व गावच्या वतीने, सर्व दूध उत्पादकांच्या वतीने अभिनंदन करत आहे आणि त्यांना धन्यवाद देत आहे.